राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने लाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
आणि त्रेपन्न किलोमीटर पूर्ण करून त्यांनी हा अ, त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे.
त्रेपन्न वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी हा जो प्रण केला होता की त्रेपन्न किलोमीटर धावायचं आणि ते पूर्ण करायचं, ते त्यांनी पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही रनिंग करून शुभेच्छा दिल्या गेलेल्या, काय सांगाल?
हो, यावेळेस आता भदाणे दादांचा त्रेपन्नावा वाढदिवस संपुष्टात येत आहे. चोपन्नावा वर्षात ते पदार्पण करत आहे. तर चोपन्नावं वर्ष आपल्याला आरोग्यदायी जावो या दृष्टीने त्यांनी परत एक पण हाताशी घेतला आहे आणि त्रेपन्न किलोमीटर पूर्ण करून त्यांनी हा अ, त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. आम्ही सर्व त्यांच्या वाढदिवसाला त्यांच्याबरोबर आहे. त्यांच्या पुढील आयुष्यास आम्ही सर्व शुभेच्छा देतोय.
त्यांना सपोर्ट करतोय आम्ही.
त्यांना निरोगी आरोग्य राखो देव, त्यांना सद्बुद्धी दो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
हे सर्व मित्र परिवार तुमचा जे काही ग्रुप आहे त्या ग्रुपला त्रेपन्न किलोमीटर धावून शुभेच्छा दिलेल्या आहे.
हो हो.
शुभेच्छा.
तर संतोषदादा भदाणे यांना जसं धावण्याची खूपच म्हणजे प्रॅक्टिस आणि आवड आहेच आणि पूर्ण ग्रुपमध्ये त्यांचं चांगलं धावण्याचं त्यांची खूप हे आहे. आणि त्रेपन्नाव्या वर्ष त्रेपन्न वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी हा जो प्रण केला होता की त्रेपन्न किलोमीटर धावायचं आणि ते पूर्ण करायचं, ते त्यांनी पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. आणि आम्ही हा सगळा ग्रुप त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य निरोगी आणि सुदृढ आणि चांगलं भरभराटीचं जावं यासाठी आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एवढंच मी बोलतो.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.